नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. देशातील आघाडीची ऑटोमोबाईल्स कंपनी असलेल्या मारुती सुझुकीने लॉन्च केलेल्या चौथ्या जनरेशनची स्विफ्ट कारचं अनावरण नगर शहराच्या नगर मनमाड महामार्गावरील मारुती सुझुकीच्या कांकरिया ऑटोमोबाइल्स अरेना शोरूममध्ये आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी एस बी आयचे रिजनल मॅनेजर सूर्यनारायण पांडे, कांकरिया ऑटोमोबाईल्सचे सुरेश कांकरिया, सत्यम कांकरिया शोरूमच्या संचालिका स्नेहा कांकरिया, साधना कांकरिया या उपस्थित होत्या. मारुती सुझुकीची स्विफ्ट ही सर्वांच्या पसंतीस उतरलेलं वाहन आहे. आकर्षक लुक, सुरक्षा व विविध सुविधांयुक्त असलेली नवीन स्विफ्ट सर्वसामान्यांच्या आवाक्यातील कार ठरली असल्याची भावना आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केली. चौथ्या जनरेशनच्या स्विफ्ट कारमध्ये अनेक बदल करून फीचर अपग्रेड आणि ऑल न्यू से all new Z series engine उपलब्ध करून देण्यात आलं आहे. व्हेरियंट, इंजिन आणि मायलेज. नवीन स्विफ्ट लाईनअपमध्ये L X I, V X I, V X I O, Z X I व झेड एक्स आय प्लस हे पाच प्रकार उपलब्ध आहेत. या सर्व प्रकारांमध्ये नवीन एक पॉईंट दोन लिटर पेट्रोल इंजिन असेल. कंपनीच्या दाव्यानुसार कारचे इंजिन मॅन्युअल ट्रान्समिशनसह चोवीस पॉईंट आठ प्रति किलोमीटर आणि ए एम टी गिअरबॉक्ससह पंचवीस पॉईंट बहात्तर प्रति किलोमीटर मायलेज देणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. जुन्या के बारा पेट्रोल इंजिनच्या तुलनेत नवीन झेड सिरीज इंजिन तीन किलोमीटर प्रति जास्त मायलेज देणार आहे. तसेच हे इंजिन ब्याऐंशी बी एच पी पॉवर आणि एकशे बारा एन एम टॉर्क जनरेट करण्यास सक्षम आहे.
न्यू स्विफ्ट या गाडीचा लॉन्चिंगचा सोहळा आज आपल्या कांकरिया ऑटोमध्ये संपन्न होत आहे. त्याकरता या कांकरिया ऑटोमोबाईलचे, कांकरिया परिवाराच्या विनंतीला मान आले सर्व त्यांचा ग्राहक वर्ग, सर्व पत्रकार बांधव, ज्यांनी आता आपलं मनोगत व्यक्त केलं, असे स्टेट बँकचे रिजनल मॅनेजर सूर्यनारायणजी पांडे साहेब, माजी नगरसेवक ज्ञानदेवरावजी पांडवे साहेब, सर्व अतिथीगण. आताच खरं तर आता थोड्या वेळामध्ये या न्यू स्विफ्टचं लॉन्चिंग होणार आहे. कुठलीही एखादा नवीन ऑटोमोबाईल सेक्टरमधला एखादा नवीन ज्यावेळेला गाडीच्या रूपाने एक प्रोडक्ट मार्केटमध्ये येत असलं तर त्याची एक वेगळी उत्सुकता ही प्रत्येक ग्राहक वर्गाला असते. आणि ज्याला ज्याला ज्या ज्या कंपनीची गाडी त्याच्या घरामध्ये असेल तर त्या कंपनीची नवीन गाडी येणार म्हटलं तर त्याला देखील एक वेगळी उत्सुकता असते. पण आता शोरूमच्या माध्यमातून अनेक ग्राहक वर्ग हा त्या शोरूमशी जोडलेला असतो. मग तो फोन येतो, मेसेज येतो, त्याच्यावरती आपल्याला प्रत्येकाने उत्सुकता लागली असते की आपण गाडी पाहायला गेलं पाहिजे. आणि मग जसं आपण पाहतो की आता नवीन नवीन बदल प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक सेक्टरमध्ये आपल्याला बदल होत असताना पाहायला मिळतात. तर तशाच प्रकारे आता ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये देखील दर एक दोन तीन वर्षाला एक गाड्यांमध्ये देखील एक थोडं अपग्रेडेशन येत जातं आणि त्याच्यातनं नवीन नवीन फीचर्स, एक नवीन नवीन व्हेरियंट्स गाड्यांमध्ये देखील आता आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून आता जसं एक वेगळा काळ बदलत चालला, त्यात आता या मारुती कंपनीनं बऱ्यापैकी आता ह्या डिझेलकडनं त्यांनी काही मागच्या काही काळामध्ये, दोन तीन वर्षाच्या कालखंडामध्ये की डिझेल गाड्या त्या डिस्कंटिन्यू केल्या. त्यात आता नवीन हे पेट्रोल व्हेरियंट्स वेगवेगळे आता ते आणतायत. त्याच्या माध्यमातून आता एक नवीन स्विफ्टचं देखील आज लॉन्चिंग होत आहे. तर निश्चित याचं सगळं आता पाहिल्यानंतर एक नवीन गाडी आहे, नवीन आता नवीन कन्सेप्टप्रमाणे एक एरोडायनामिक शेप त्यांनी आता नवीन आता खरं तर मार्केटमध्ये आणलेला आहे. तर मला खात्री आहे चांगल्या प्रकारे आता या नवीन या शेपला, न्यू शेपला एक ग्राहक पसंती देतील आणि चांगल्या प्रकारे एक सगळं या गाडीच्या आवड असणाऱ्या लोकांमध्ये या नवीन गाडी घ्यायची असतील तर निश्चित त्या चांगल्या प्रकारे स्विफ्टला पसंती देईल. मी मनापासून आपल्या सर्व सत्यम शेठ असतील, सुरेश शेठ असतील, त्यांची सर्व कांकरिया ऑटोची टीम असेल, सगळ्यांनाच या नवीन गाडी लॉन्चिंग करता मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो.
आजचे आपले नगरचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप, इन्स्पेक्टर रिजनल मॅनेजर पांडेजी व सर्व ग्राहक वर्ग, सर्व कस्टमर वर्ग व आमचे स्नेही, मारुती कंपनीची स्विफ्ट गाडी, स्विफ्ट मारुतीची स्विफ्ट सगळ्यात सक्सेस मॉडेल आहे. म्हणजे मारुतीमध्ये जो चेंज आला तो चेंज आला स्विफ्टपासून. एकदम मार्केट शेअर वाढला, पण ती आली होती आधी डिझेल गाडी. मारुतीचा सगळ्यात सक्सेस मॉडेल कोणता असेल तर स्विफ्ट आहे. आणि ते आता आत्तापर्यंत तीन चारदा व्यवस्थित बदलून बदलून आत्ता एक त्यांनी एक फाईन ट्यून मॉडेल स्विफ्टचं डिक्लेअर केलं आहे की ह्या म्हणजे प्रत्येक कस्टमरच्या डोक्यात म्हणजे की स्विफ्ट हे डोक्यात बसलेली आहे. स्विफ्ट आली, डिझायर आली, त्यानंतर त्याच इंजिनवरती बरेच प्रॉडक्ट आले आणि हे one of the best product आहे की जे लोकांना लोकांच्या डोक्यामध्ये ते आवडतं तर लोकांना ते होईल. आपण ते प्रॉडक्ट आता लॉन्च करत आहोत सर्वांच्या साक्षीने आणि जेवढे लोक इथं आलेत ह्या कार्यक्रमाला ते सर्वांचं स्वागत करतो.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.